विशालकडे. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत नांदेडमधून. विशाल, नांदेडमधली सुद्धा लढत लक्षवेधी ठरतीये. काय नेमकं वातावरण दिसतंय? मतदानाला सुरुवात झाली आहे का? लोकांचा प्रतिसाद अर्थातच सकाळच्या वेळी जास्त असणार आहे. काय चित्र नेमकं दिसतंय?
अनुपमा, अवघ्या 5 मिनिटात आता मतदानाला सुरुवात होईल. लोकांचा निश्चितपणे सकाळी प्रतिसाद आहे. लोक मोठ्या गर्दीनं सकाळी येत आहेत, कारण दुपारी उन्हाचा पारा वाढणार आहे आणि त्यामुळं शक्य तेवढं मतदान सकाळी करण्याकडे लोकांचा कल आहे. खरं तर नांदेडची लढत <clears throat> खूप जास्त प्रतिष्ठेची आहे. नांदेडचीच नाही तर हिंगोली आणि परभणी या तिन्ही लढती महायुतीसाठी खूप जास्त प्रतिष्ठेच्या आहे. नांदेडमध्ये स्टँडिंग खासदार प्रतापराव चिखलीकर आहे आणि प्रतापराव चिखलीकरांसोबत यंदा त्यांचा प्रचार केला आहे तो माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे एकेकाळचे दिग्गज नेते अशोक चव्हाण. अशोक चव्हाण यांनी या निवडणुकीला जणू अस्तित्वाचीच लढाई केली होती आणि उमेदवारापेक्षा जास्त त्यांनी प्रचार केला. त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी, राजकीय भवितव्यासाठी या निवडणुकीतलं मोठं यश खूप जास्त महत्त्वाचं आहे अशा पद्धतीची चर्चा आहे. त्यामुळे निश्चितपणे नांदेडच्या निवडणुकीला एक वलय आलेलं आहे. हिंगोली आणि परभणी, परभणीचा आपण विचार करूया. परभणीमध्ये महादेव जानकर हे महायुतीचे नेते आहेत. खरं तर हा उमेदवार बाहेरून लादला अशा पद्धतीचा आतापर्यंत आरोप होत होता, मात्र तरी सुद्धा भाजपनं इथं प्रचाराची राळ उठवली. खुद्द नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सभा घेतल्या, तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी रोड शो करत महादेव जानकरांसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं, खूप मोठा प्रचार केला. त्यांची लढत आहे थेट बंडू जाधव यांच्याशी, जे उद्धव ठाकरे गटात आहेत. गेली 2 वेळेस ते खासदार आहेत आणि त्याच्या आधी ते आमदार होते. त्या मतदारसंघात त्यांचं वलय आहे. त्यामुळं महादेव जानकरांना ही लढत म्हणावी तशी सोपी नाही, महायुतीला ही लढत म्हणावी तशी सोपी नाही. त्यामुळं परभणीमध्ये सुद्धा ही एक काटेकी टक्कर आहे आणि सगळ्या महाराष्ट्राचं या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे. तिसरी महत्त्वाची लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी हिंगोलीत पाहायला मिळते. बाबूराव कदम आणि नागेश पाटील आष्टीकर हे दोघंही शिवसैनिक आहे, दोघंही हदगावचे आहे, दोघंही माजी आमदार आहे आणि या दोघांमध्येच ही लढत आहे. खरं तर ती जागा सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडे आहे, म्हणजे गेल्या वेळेस शिवसेनेकडे होती आणि तिथं त्यांनी जोरदार प्रचार केला आहे. परभणी हिंगोलीमध्ये तर उद्धव ठाकरेंनी भर पावसात येऊन प्रचार केला. शरद पवारांच्या एका पावसातल्या सभेनं चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळालं. तशाच पद्धतीची चर्चा तिथेही सुरू आहे. मात्र बघूया मतदार राजा कौल कुणाला देतो ते. सकाळच्या सत्रात गेली 2 दिवस मराठवाड्यात पाऊस सुरू आहे, त्यामुळे सध्या वातावरणात गारवा आहे आणि फारसं ऊन वाढणार नाही अशा पद्धतीचं सुद्धा हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. त्यामुळे नांदेडमध्ये गेल्या निवडणुकीत 65% इतकं विक्रमी मतदान झालं होतं, तर परभणीमध्ये 64 आणि हिंगोलीमध्ये 60. याही वेळेस उन्हानं साथ दिली तर निश्चितपणे चांगलं मतदान होईल अशी आशा आपण करू शकतो. अनुपमा.
अगदी विशाल, असे संपर्कात राहा.